तर नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Kokani Omya यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी आलो आहे राजापूरमध्ये गणपतीच्या खरेदीसाठी. तर मी तुमका सगळी खरेदी वगैरे दाखवतो आहे, तर व्हिडिओ कंटिन्यू नक्की बघा. आपण इकडे बाजारपेठेमध्ये आलो आहोत. इकडे फळं वगैरे बघा. हे तारळमधलं तू. तर आता आपण कटवडा मागितला, हे बघा. इकडे निखिल मामा. तर आता आपण इकडनं शॉर्टकट गल्लीन जवाहर चौकमध्ये आधी जाऊया मयूरला भेटायला. इकडे आपले बाजारपेठ आहे बघा या साईडला.
ते आलेला आहे.
मयूर ते आलेला आहे भेटायला आपल्याला. इकडे बघा, लाईटी तोरण वगैरे आहेत. किती रुपये? किती रुपये आहे? 140. तर आता आपण पेढं घेऊन जाऊया. चला, तुमका दाखवते. जय भवानी स्वीट मार्ट. चल माझ्या पुढे. इकडे सगळे स्वीट्स भेटतंय बघा.
280 वाले किलो, 400 वाले किलो.
हे कसे आहे?
तो 280 किलो.
ते काय पडतं पाव किलो?
राजगिरा लाडू.
किती किलोचं घेतलं? 1-1 किलोचं ना?
राहतील ना 2 दिवस फ्रीजमध्ये ठेवू.
तर हे आपले 2 किलो पेढे घेतलेले होते बघा.
या पैसे.
पेड़े 520 वाले किलो है, 400 वाले किलो है, छोटा है 1000 रुपये.
हे बघा, आता आपण लस्सी घेतला. इकडे बघा मयूर वारिका. फळं घेऊया आता आपण. हे बघा सफरचंद वगैरे आहेत, सफरचंद, केळी.
हे धरा, पाडा.
निखिल काय?
हा मग सफरचंद दोन.
बाबा 70 कोणाचे?
हे 60 वाले एक डझन.
एक डझन.
अजून एक घे. डाळिंब.
14.
5 झाले. किती आले?
किती घेतलास?
5.
120.
इकडे बघा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, महाराष्ट्राचे आराध्य दैवत. आता आपण वरती डेपोमध्ये चालू, वरती डेपोमध्ये. तर आपण या साईडने आता वरती जाऊया डेपोमध्ये. आता आपण डेपोमध्ये पोचलो, राजापूर डेपोमध्ये. तुमका दाखवते, गर्दी भरपूर आहे या साईडला. तुमका दाखवतोय डेपो आपले. हे बघा गर्दी किती आहे. हे बघा या साईडला. तर मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.